नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, कला डिझायनिंगचं काम करण्यासाठी तिच्या रूममध्ये आलेली असते. खोलीमध्ये आल्यानंतर तिला दिसतं की सगळ्या साड्या अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत. कपाटामधील सर्व साड्या खाली पडलेल्या असतात आणि रूम खूप अस्ताव्यस्त झालेली असते. हे पाहून ती आईला आवाज देते, आई आई. इतक्यात संगीता तिथे आलेली असते. कला म्हणते, अगं आई, किती पसारा करून ठेवला आहे, सगळ्या रूममध्ये तू साड्या पसरल्या आहेत. त्यानंतर असं ती आईला विचारत असते. संगीता म्हणते, अगं या साड्या ना मी धुवायला काढल्या आहेत आणि यातील ज्या काही जुन्या साड्या आहेत ना त्या देऊन मला भांडी वगैरे घ्यायच्या आहेत ना, त्यासाठी मी आज सगळा पसारा काढलेला आहे, असं संगीता कलाला सांगत असते. परंतु कला म्हणते, तुला आजच हे सुचलं का, आजच करायचं आहे का, आता मी डिझाईनचं काम कुठे करू बरं, सगळ्या रूममध्ये तू पसारा घेतला आहेस. कलाची आई म्हणते, अगं जरा ती खोली बघितलीस का, किती घाण करून ठेवली आहे. कलाच्या आईने विषय डायव्हर्ट केलेला असतो आणि ती म्हणते, जरा नीटनेटकं राहत जा ना, आवरून घेत जा. कला म्हणते, प्लीज आई मला नको सांगू, मी सगळं नीटनेटकंच आवरून ठेवलेलं असतं आणि व्यवस्थितच असतं माझी प्रत्येक गोष्ट, असं कला आईला सांगत असते. कलाची आई म्हणते, हो का, विचारू का जावई बापूंना नीटनेटकेपणा आणि आवरून ठेवते की नाही ते. तेवढ्यात संगीता अद्वैतला आवाज द्यायला निघते. कला म्हणते, नाही नाही, काही गरज नाही, तू शांत बस आई. कलाची आई म्हणते, ठीक आहे, आज मी काय तुझ्याशी बोलत बसले, एवढा मोठा आज सण आहे, असं म्हणून संगीता तिथून निघायला जाते आणि म्हणते की मला सगळं आवरून घ्यायला हवं, आज खूप मोठा सण आहे. कला म्हणते, आज सण, आज कुठला सण? कलाची आई म्हणते, अगं तुला माहिती नाही का, अशी काय करतेस तू, जावई बापू एवढे आले आहेत, जावई बापू घरी आले आहेत, तो सणच आहे, जावई बापू येते घरा दिवाळी दसरा, सणापेक्षा काही कमी नसतं, असं ती तिला म्हणत असते. संगीता म्हणते, चल टाइमपास नको करू, मला जाऊ दे, आवरायचं आहे, पटपट सगळं आवरून घ्यायचं आहे. कला म्हणते, धन्य आहेस आहेस तू. कलाची आई म्हणते, त्यात काय बरं धन्य. कला म्हणते, बरं मला आता एक सांग, मी कुठे बसू? कलाची आई म्हणते, एवढी मोठी बाहेरची खोली आहे की तिथे जाऊन बस. कला म्हणते, नको नको जाऊ दे, मी स्वयंपाकघरात जाऊन बसते. त्यानंतर कला तिथून निघून गेलेली असते. स्वयंपाकघरामध्ये देखील भांड्यांचा पसारा संगीताने काढलेला असतो. संगीता हसत असते आणि म्हणते, आली मोठी स्वयंपाकघरात जाऊन बसणारी, आता बघतेच मी ही कशी स्वयंपाकघरात बसते ते. असं संगीताचं सर्व काही प्लॅनिंग झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहत आहोत की स्वयंपाकघरामध्ये ती कशी बसणार आहे हे बघत संगीताही तिच्या पाठोपाठ आलेली असते. स्वयंपाकघरामध्ये दोघेही तिथे आलेले असतात आणि कला स्वयंपाकघरामध्ये डिझायनिंगचं काम करण्यासाठी बसणार असते. पाहते तर काय, किचनमध्ये सुद्धा सगळीकडे भांडी पसरलेली असतात. कलाची आई म्हणते, अगं तुला म्हणाली ना मी मला साफसफाई करायची आहे, त्यामुळे आज सुद्धा भांडीसुद्धा मी सगळी घासायला काढली आहेत. साफसफाई आधी करून घ्यावी म्हटलं आणि घरातले भांडे देखील झाडून झाडून पुसून घेऊन नीट व्यवस्थित घासून ठेवावेत. हे जावई बापू काय म्हणतील त्यांनी असं पाहिलं तर.
कला म्हणते ठीक आहे, मी गुंड्याच्या खोलीत जाऊन बसते. तुझं नेहमीचंच आहे, तू आजच का सगळी साफसफाई काढली, असं कला आईला विचारत असते. तर प्रेक्षकांना आपल्याला माहिती आहे संगीताने कला आणि अद्वैत यांना एकत्र काम करण्यासाठी हे सर्व तिने प्लॅनिंग केलेलं असतं. तर पाहूयात पुढे. कलाची आई म्हणते हो हो ठीक आहे, जा तू गुंड्याच्या रूममध्ये जाऊन तिथे बस. त्यानंतर संगीता अद्वैतला त्याच्या कोडिंग लँग्वेजमध्ये म्हणजे पक्ष्यांचे आवाज काढत ती आवाज देते आणि तिकडून इशाऱ्याने अद्वैत देखील सांगत असतो. कला संतापत बाहेर येते. कला म्हणते अगं गुंड्याच्या खोलीत पण पसारा आहे. कला लगेच तिथून बाहेर येते आणि म्हणते गुंड्याच्या खोलीत पण खूप पसारा आहे, आता डिझायनिंग करायला मी कुठे बसू, केवढा पसारा घातला आहे, इथे पण किचनमध्ये पण भांडी, माझ्या रूममध्ये पण पसारा आहे. आई तू का करतेस हे मला सगळं समजतं आहे, का आजच तू सगळं आवरायला घेतलं आहे, असं कला आईला प्रश्न विचारत असते. तुला आजच हा सर्व पसारा काढायचा होता का? गुंड्याच्या खोलीत पण आवरायचं आहे, स्वयंपाकात भांडी आहेत आणि आजच तुला काम काढायचं होतं का? मला काही समजत नाही आहे का? मला सगळं कळतं आहे तुझं काय चाललं आहे ते, असं कला आईला म्हणत असते. इतक्यानंतर आई म्हणते बघते ना अगं केवढा पसारा आवरायचा आहे. कला म्हणते हो हो मी कुठे डिझाईन करायला बसायचं ते तू सांग मला फक्त. कलाची आई म्हणते अगं एवढा मोठा दिवाणखाना आहे की बस की कुठे पण आपल्या घरामध्ये. कला म्हणते हो तेच पर्याय आहे का आता मला तिथे बसण्या वाचून. कला तिथे बसायला नकार देत असते कारण बाहेरून अद्वैत कलाकडे पाहत असतो आणि त्यामुळे कला नकार देत असते. परंतु संगीताने तिचा नाविलाज केलेला असतो, त्यामुळे ती अद्वैतच्या शेजारीच डिझायनिंगला बसलेली असते. त्यानंतर आपण पाहतो की अद्वैत कलाकडे बघत असतो. कला म्हणते काय रे तू काय माझ्याकडे बघतोयस? अद्वैत म्हणतो अति होतंय जरा. कलाची आई म्हणते हो हो खूपच अति होतंय तुझं कला, अति होते खरे, असं संगीता म्हणते आणि जोक करते. त्यानंतर कला म्हणते आई हा माझ्याकडे बघतोय. अद्वैत म्हणते मी कशाला बघू तुझ्याकडे? कला म्हणते मला काय माहिती, तुझं तू बघतोस माझ्याकडे. अद्वैत म्हणतो उलट तूच माझ्याकडे बघतेस. कलाची आई हसत लाजत म्हणते हो का, तू जावई बापूंकडे पाहतेस का? अगं तुझं काय चाललंय आई, असं कला अगदी चिडचिड करत तिला म्हणत असते. त्यानंतर अद्वैतलाही म्हणत असते. अद्वैत म्हणतो हो ते जास्त महत्त्वाचं नाही आहे, आपलं डिझायनिंगचं काम महत्त्वाचं आहे. कला म्हणते चांदेकर तू शांत बस, तू उगाच मला माझ्यामध्ये डिस्टर्ब करू नको. कलाची आई म्हणते हो हो कामावरती फोकस कर, कारण डिझायनिंगचं काम खूप महत्त्वाचं आहे. कलाची आई म्हणते अगं तू कामावरतीच फोकस कर ना, कशाला इकडे तिकडे लक्ष देते, असं म्हणत ती दिवाणखान्यामध्ये बसलेली असते आणि डिझाईन करत असते. अद्वैत इकडे सारखं कलाकडे पाहत असतो. अद्वैत आणि कलाच्या आईचा प्लॅन अगदी सक्सेसफुल झालेला असतो.
तिच्या मनामध्ये कला आणि अद्वैत यांना एकत्र आणण्याची कल्पना असते आणि ह्या दोघांना आलेला दुरावा ना हा यापेक्षा जास्त त्रास मी तुला देणार आहे असं संगीता मनातल्या मनात म्हणत असते. तुम्हा दोघांना कसं एकत्र आणायचं आहे हे मी आता बघतेस. कलाची आई विचार करत उभी असते. इतक्यात कला आईला म्हणते, अगं केवढा गडबड कसारा करून ठेवला आहे, जा ना तू, आता आवरायला घेतलं आहे ना, मग इथे काय करत आहे? कलाच्या आईला समजतं, हो हो मी पसारा काढून ठेवला आहे ना, ते आवरायला घ्यावं लागेल असं म्हणून कलाची आई तिथून निघून गेलेली असते. त्यानंतर कला अद्वैतला वाकडं तोंड करते आणि तिच्या तिच्या कामाला ती लागलेली असते.